योला, कसे आहात तुम्ही सगळे? मला माहिती आहे की मी खूप महिन्यांनंतर अशी गोष्ट सांगण्यासाठी तुम्हाला आले आहे, पण believe me, I really miss this. आणि I hope तुम्ही पण माझ्या गोष्टी मिस केल्या असतील. नसतील केल्या तरी that's okay. आज मी तुम्हाला एक नवीन गोष्ट तरी पण सांगणार आहे. आणि अर्थात तुम्हाला प्रश्न पडला असेल की आज असं नेमकं काय आहे की ज्यामुळे मी गोष्ट सांगण्यासाठी उगवले आहे. तर बिलीव्ह मी, आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण आजच्या दिवशी खूप घटना घडल्यात. म्हणजे एखादा दिवस असतो ना जो सगळ्या म्हणजे असा योगायोगांनी भरलेला असतो आणि त्या दिवशी वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या गोष्टी घडायच्याच असतात. मला वाटतं 11 मे हा दिवस तशा पद्धतीचा एक दिवस आहे. आज माझ्या लाडक्या रिचर्ड फिनमनचा वाढदिवस आहेच, पण त्या जोडीने मी तुम्हाला भेटले ज्या कारणाने त्या दोन घटना मला आज अधोरेखित करायच्या आहेत. आणि त्या दोन घटना म्हणजे भारतीय अवकाश विज्ञान आणि भारतीय अणुविज्ञान या दोन्ही क्षेत्रांना कलाटणी देणाऱ्या आणि भारताचं या दोन्ही क्षेत्रांमधलं भविष्य बदलणाऱ्या अशा घटना आहेत. तर मी म्हटलं या दोन घटनांविषयी आणि माझ्या सवयीप्रमाणे त्या घटनांशी जोडलेल्या माणसांविषयीची गोष्ट सांगायला तुम्हाला भेटलंच पाहिजे. आणि मग मी न राहून हा व्हिडिओ करायला घेतला आहे. तर या दोन घटनांविषयी सांगण्याआधी मला तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की या ज्या दोन घटना आहेत त्या जरी 11 मे या एका दिवशी घडलेल्या असल्या तरी त्या इतिहासात वेगवेगळ्या वर्षी घडल्या आहेत. पण 11 मे हे या दोन घटनांमधलं एक समान दुवा आहे आणि दोन्ही गोष्टी 11 मेला घडल्या आहेत, त्यामुळे त्या दोन्ही घटनांविषयी मी आज एकत्र बोलणार आहे. तर यातली जी पहिली घटना आहे, जी पहिली घडली, आधी घडली, ती घटना म्हणजे ऑपरेशन शक्ती. मला खात्री आहे की तुम्ही ऑपरेशन शक्तीविषयी जरी ऐकलं नसलं तरी जॉन अब्राहमच्या परमाणू या सिनेमाविषयी तुम्ही नक्की पाहिलेलं आणि ऐकलेलं असणार आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी हा सिनेमा पाहिलेला असेल अशी मी आशा करते. तर राजस्थानमध्ये पोखरण या ठिकाणी भारताची दुसरी अणुशस्त्र चाचणी तब्बल 26 वर्षांपूर्वी म्हणजे 11 मे 1998 रोजी घडवून आणली गेली आणि तो दिवस आजचा होता. आणि ही चाचणी घडवून आणल्यानंतर भारत जागतिक न्यूक्लिअर क्लबचा सभासद होऊ शकला. यापूर्वी 1974मध्ये पोखरणमध्येच पहिली न्यूक्लिअर टेस्ट आपण केली होती, वेपन टेस्ट आपण केली होती, ज्याला आपण smiling Buddha, operation smiling Buddha म्हणून ओळखतो. तर ही जी दुसरी चाचणी होती ती अत्यंत महत्त्वाची चाचणी होती, कारण या चाचणीमुळे भारताला आपली पावर सिद्ध करता आली आणि त्यामुळं तत्कालीन आपले जे पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी यांनी 1998च्या त्या दिनाचं महत्त्व लक्षात घेता तो लक्षात राहावा या निमित्तानं 11 मे हा दिवस भारतीय टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान दिन म्हणून साजरा करायचं ठरवलं आणि तेव्हापासून दरवर्षी आपण 11 मे हा दिवस नॅशनल टेक्नॉलॉजी डे म्हणून साजरा करतो. आणि प्रत्येक वर्षी आपल्या त्या डेची एक थीम असते. तर यावर्षीची आपली जी थीम आहे ती आहे school to startup, igniting young minds to innovate. आता कसं आहे की माझी सवय ज्यांना माहिती आहे त्यांना हे माहिती आहे की मी जेव्हा एखाद्या घटनेविषयी बोलते तेव्हा मला त्या घटनेशी संबंधित माणसांविषयी, त्यांच्या कामाविषयी, त्यांच्याशी संबंधित गोष्टींविषयी सांगायला जास्त आवडतं. त्यामुळे आज जर मी खूप दिवसांनी म्हणजे खूप महिन्यांनी जर तुम्हाला गोष्ट सांगायला आले तर मी या घटनेशी संबंधित माणसांविषयी बोलल्याशिवाय पुढे जाऊच शकणार नाही. तर मी सुरुवात करणार आहे पोखरण 2 म्हणजेच ऑपरेशन शक्ती या मिशनसाठी जे प्रमुख भूमिकेमध्ये होते अशा डॉक्टर आर चिदंबरम यांच्यापासनं. तर मला आठवतं आहे की मी जेव्हा शाळेत होते आणि जेव्हा मी पहिल्यांदा अणुचाचण्यांविषयी वाचलं आणि जेव्हा मी पहिल्यांदा पोखरण 1 विषयी, पोखरण 2 विषयी वाचायला लागले, ऐकायला लागले आणि जेव्हा मी न्यूक्लिअर सायन्सविषयी त्या काळामध्ये खूप एक्साईट होऊन वाचू लागले तेव्हा माझ्या इतर मित्रमैत्रिणींना जसं स्पायडरमॅन आणि शक्तिमान आणि असे अनेक सुपरहिरोज आवडायचे, तसं मी ह्या सगळ्या अशा वैज्ञानिकांकडे माझे सुपरहिरोज म्हणून पाहिलं. तर डॉक्टर चिदंबरम हे त्या सुपरहिरोजपैकी एक होते ज्यांना मी लहानपणापासून ॲडमायर करत आले. आणि I don't know, म्हणजे त्यावेळेला जर का त्या लहान रुचिराला कोणी सांगितलं असतं की पुढे जाऊन भविष्यात तू डॉक्टर चिदंबरमना भेटू शकशील, तू त्यांच्यासोबत तुला त्यांचा सहवास लाभेल, तर मी त्यावर हसले असते किंवा मला ती गंमत वाटली असती. पण पुढे जाऊन मी या क्षेत्रात काम सुरू केलं आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये डॉक्टर चिदंबरम यांच्यासोबत माझी भेट झाली आणि त्यांच्या संदर्भात एक छोटासा किस्सा मला तुम्हाला सांगायचा आहे जो फार इंटरेस्टिंग किस्सा आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये डॉक्टर चिदंबरम यांची ऑफिशियल बायोग्राफी, ऑटोबायोग्राफी आउट झाली आणि तिचं नाव आहे India Rising Memoir of a Scientist. तर ही ऑटोबायोग्राफी त्यांनी डॉक्टर सुरेश गंगोत्रा यांच्यासोबत लिहिली आहे आणि डॉक्टर सुरेश गंगोत्रा म्हणजे डॉक्टर अनिल काकोडकर, जे पुन्हा एकदा ऑपरेशन शक्तीशी संबंधित एक वैज्ञानिक आहेत, त्यांच्या फायर अँड फ्युरी या ऑटोबायोग्राफीचे पण को ऑथर होते. तर या पर्टिक्युलर डॉक्टर चिदंबरम यांच्या पुस्तकामध्ये चिदंबरम यांची गोष्ट चिदंबरम यांनी स्वतः जशी सांगितली आहे डॉक्टर चिदंबरम यांनी, तशी त्यांच्या जोडीने त्यांचे काही सोबती, त्यांचे काही कलिग्स, त्यांच्यासोबत ज्यांनी बऱ्यापैकी वेळ घालवला आहे, अशा काही लोकांनी पण आपले डॉक्टर चिदंबरम यांच्यासोबतचे अनुभव त्यात लिहिलेत. तर त्यातला एक चॅप्टर हा श्रीनींनी लिहिला आणि I really feel privileged की तो जो चॅप्टर होता, तो जो लेख आहे त्या लेखाला फाईन ट्यून करायला आणि एडिट करण्याची जबाबदारी श्रीनींनी आणि डॉक्टर गंगोत्रा यांनी मला दिली होती. जर मला त्यावेळेला लहान असताना, शाळेत असताना कोणी सांगितलं असतं की या वैज्ञानिकाच्या ज्या गोष्टी तू वाचतेस आणि त्या वैज्ञानिकाच्या ऑफिशियल डॉक्युमेंटेशन जेव्हा त्याच्या लाईफचं केलं जाणार आहे तेव्हा त्यात एक छोटीशी म्हणजे मुंगी एवढी जबाबदारी तुला घेता येणार आहे, तर त्यावेळी कदाचित मला ते खरं वाटलं नसतं, पण आज मला या एका छोट्याशा प्रसंगाची खरंच खरंच खूप गंमत वाटते. तर ही गोष्ट मी पुन्हा एकदा मूळ गोष्टीकडे येते. तर जेव्हा ऑगस्ट महिन्यामध्ये 2023च्या डॉक्टर चिदंबरम यांच्या पुस्तकाचं लॉन्च होतं तेव्हा मी त्या पुस्तकाच्या लॉन्चला गेले होते आणि एक अतिशय वेगळा कार्यक्रम मी तिथे अनुभवला. तिथं वेगवेगळे वैज्ञानिक आले होते, डिप्लोमॅट्स आले होते, ज्यांनी डॉक्टर चिदंबरम यांच्यासोबत इतक्या वर्षांचा त्यांचा सहवास होता आणि एक छान छोटंसं क्लोज फॅमिली इव्हेंटसारखा तो कार्यक्रम तिथे होत होता. तर पुस्तकाच्या लॉन्चनंतर खूपच सहजपणे तिथं बसलेल्या कोणी कोणी प्रत्येक व्यक्ती हातात माईक घेऊन डॉक्टर चिदंबरम यांच्याविषयी आणि त्यांच्या अनुभवांविषयी सहज गप्पा सांगत होते. त्यात कुठल्याच फॉर्मॅलिटीज नव्हत्या. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये कोणी चिदंबरम सरांना प्रश्न विचारत होतं, कोणी आपले अनुभव सांगत होतं आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये तरुणांविषयी, तरुण पिढीविषयी फार बोललं जात होतं. तर मी सहज बोलता बोलता श्रीनींजवळ आणि असं म्हटलं की इथे सगळेच तरुणांविषयी बोलतायत, पण वाईट या गोष्टीचं वाटतंय की इथे ऐकण्यासाठी फार कमी तरुण उपस्थित आहेत आणि मला वाटतं इथे ना काही तरुणांनी आपले अनुभव सांगायला हवे होते यार, this would have been very different. मी असं म्हणेन म्हणून माझं वाक्य संपेपर्यंत श्रीनींनी हात वर केला होता आणि ते म्हणाले की Ruchira has something to say. आणि त्यानंतर खरं तर तो कार्यक्रम संपत आला होता आणि माझ्या आधीचा प्रश्न शेवटचा प्रश्न असणार आहे असं सांगितलं गेलं होतं, पण टू my surprise, म्हणजे I shouldn't be saying की this is my surprise, पण तरी गंमत म्हणजे डॉक्टर चिदंबरम म्हणाले की हो, आपण रुचिराचं ऐकूयात आणि मग आपण थांबूयात. आणि before I understand anything मी उभी राहिले होते आणि माझ्या हातात माईक दिला गेला होता.
तर इतक्या मोठ्या माणसांसमोर जिथं वेगवेगळ्या क्षेत्रांमधले सगळे दिग्गज बसले आहेत, तिथे मी काहीच प्रिपरेशन नसताना असं काय बोलणार आहे आणि काय बोलू शकणार आहे हा प्रश्न मला पडणं स्वाभाविक होतं आणि मी सॉलिड नर्वस झाले होते खरं सांगायचं तर. पण तिथे बसलेले सगळेच मला चिअर्स करायला लागले. ते मला म्हणायला लागले की रुचिरा स्पीक. आणि मग म्हटलं आत्ता माईक हातात घेतलं आहे, आत्ता तो देणं परत देणं बरं दिसणार नाही, I have to speak. आणि मग मी तिथं मला जे छोटे अनुभव त्यांचे आले ते सांगितले. आणि ते सांगत असताना मी अर्थातच हा उल्लेख केला की ते माझ्यासाठी कसं चाइल्डहूड हिरो आहेत आणि कसं सर्कल इथपर्यंत आलं आहे. आणि त्यांनी मला शिकवलेल्या दोन गोष्टी मी तिथे सगळ्यांना सांगितल्या. त्यातली एक गोष्ट होती प्रश्न कसे विचारायचे या संदर्भात त्यांनी मला सांगितलेल्या काही गमतीशीर गोष्टी, आणि दुसरा होता की एखादी गोष्ट किंवा एखादं मत मांडत असताना आपण कोणत्या कोणत्या पर्स्पेक्टिव्हने आणि कसा कसा अभ्यास करायचा. तर हे सगळं बोलून झाल्यावर मी चिदंबरम सरांचे आभार मानले आणि सगळ्यांचेच आभार मानले आणि मग मी बसले. पण त्यानंतर त्या खोलीत बसलेले सगळे जे दिग्गज होते ते सगळे इतके काइंड होते की त्यातले बरेचसे जण माझ्याशी येऊन बोलले आणि तूच का ती लहान मुलगी जी मगाशी बोलत होतीस, छान बोललीस तू, तू एक फार वेगळा पर्स्पेक्टिव्ह डॉक्टर चिदंबरम यांचा आम्हाला विद्यार्थ्यांच्या नजरेतून सांगितलास म्हणून thank you, असं काही जण मला येऊन म्हणाले. आणि त्या सगळ्या प्रोसेसमधली एक सगळ्यात छान आणि मला फार आवडलेली गोष्ट अशी होती की त्यांची मुलगी नित्या मला भेटली आणि ती मला म्हणाली की इथे सगळेच जण त्यांच्याविषयी वैज्ञानिक म्हणून बोलत होते, पण तू एक खूप वेगळा ॲस्पेक्ट अप्पांचा आमच्या सगळ्यांसमोर आणलास आणि खूप मजा वाटली तुला ऐकताना, एक फॅमिली मेंबर म्हणून. तर ते ऐकून मी एकदम खुश झाले होते. आणि त्यानंतर आम्ही असे खाली रेंगाळत असताना मीडिया इंटरॅक्शनसाठी चिदंबरम सर खोलीत चालले होते. तर मी तिथे शेजारी उभे असताना ते माझ्या दिशेने, मीडिया रूममध्ये न जाता ते माझ्या दिशेने यायला लागले. आणि त्यांची अशी एक खटाळ वृत्ती आहे, तर त्यांनी तिथे येऊन मला विचारलं की "So Ruchira, do you have questions?" आणि मी त्यावर काही रिॲक्ट होण्याआधी किंवा रिस्पॉन्स देण्याआधीच ते म्हणाले, "Not right now, घरी ये मग तुला सांगतो." आणि ते निघून गेले. आणि तो एकूणच सगळा प्रसंग इतका मिश्किल होता, इतका खट्याळ होता की it just stayed with me आणि मला खूप खूप मजा आली. मी आजही जेव्हा तो दिवस आठवते मला इतकं छान वाटतं. आणि ॲट the end मला एवढंच या सगळ्या प्रसंगातून कळलं आणि सांगितलं गेलं की हे व्हायला हवं होतं किंवा हे झालं पाहिजे असं म्हणण्यापेक्षा you do it. आणि त्या पलीकडे जाऊन जर मी आणखी काही खूप मोठं शिकली असेल तर ते असेल माणसांना आपण कसं ट्रीट करावं आणि माणसांशी आपण कसं वागावं हे या मोठ्या भल्या व्यक्तिमत्वांकडून मला शिकायला मिळालं आणि त्यासाठी I am always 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 grateful. याच चाचणीमध्ये सहभागी असणाऱ्या, जसं मी म्हटलं, मला अनेक माणसांचा सहभाग मिळाला, पण सगळ्याच गोष्टी आता सांगत नाही. त्यातलं आणखी एक नाव घेते आणि मी पुढच्या प्रसंगाकडे जाते. एक शेवटचं नाव मी सांगणार आहे ते कॅप्टन कौशिक यांचं आहे. कॅप्टन कौशिकना या इंडियन जेम्स बॉन्ड म्हणून ओळखलं जातं ऑपरेशन शक्ती संदर्भात. आणि बेसिकली एक वर्षापूर्वी ते जेव्हा मुंबईत आले होते तेव्हा ओएसिस म्हणून एक BRCजवळ रेस्टॉरंट आहे जिथे BRCचे बरेचसे वैज्ञानिक सातत्यानं भेटत असतात आणि BRCच्या अनेक कॉन्फरन्सेस, त्यांचे अनेक प्लॅन्स त्या रेस्टॉरंटमध्ये झाल्यात असं म्हणतात. तर त्या रेस्टॉरंटमध्ये कॅप्टन कौशिक, डॉक्टर गंगोत्रा, श्रीनी आणि मी आम्ही भेटलो होतो आणि डॉक्टर कौशिक आमच्यासाठी खूप चॉकलेट्स घेऊन आले होते. आणि जेव्हा आम्ही त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली त्यांच्या अनुभवाविषयी तेव्हा त्यांनी लिटरली त्या चॉकलेटचे शाफ्ट्स बनवले आणि आमच्या टेबलवरती जेवढे प्रॉम्प्ट्स होते, म्हणजे पाण्याच्या बॉटल होती, ग्लासेस होते, प्लेट्स होते, कटलरी होती, ती सगळी त्यांनी प्रॉम्प्ट्स म्हणून वापरायला सुरुवात केली. आणि क्षणार्धात आमच्या डायनिंग टेबलवरती एक न्यूक्लिअर पोखरणचं जे बेसिकली सीन आहे तो तयार झाला होता आणि मग ते आम्हाला विथ ॲक्शन पूर्ण स्टोरी सांगत होते. आणि त्यानंतर आम्ही किती वेळेत मंत्रमुग्ध होऊन त्यांची गोष्ट ऐकत होतो हे मला आत्ता म्हणजे मिनिटांमध्ये आणि तासांमध्ये सांगता पण येणार नाही. But that was a wonderful experience. आत्ता आमचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे OSS stories नावाचा आणि आम्ही अजूनही तिथे न्यूक्लिअर दंगा करण्यासाठी भेटतो. सो मला वाटतं की या क्षेत्रात काम करत असताना मला ही जी काही छान माणसं भेटली आहेत आणि हे जे काही छान फर्स्ट हँड एक्सपिरियन्सेस ऐकायला मिळत आहेत, हे एक्सपिरियन्सेस मला जास्त महत्त्वाचे वाटत आहेत. आणि ही माणसं ज्या सहजतेने हा अनुभव सांगतायत आणि हे अनुभव आपल्याला देत आहेत, मला तेही तितकंच महत्त्वाचं वाटतं आहे. आत्ता ना मी या आजच्या दिवसाच्या संदर्भातल्या दुसऱ्या महत्त्वाच्या घटनेकडे येते आहे आणि ती महत्त्वाची घटना म्हणजे आजच्या दिवशी 25 वर्षांपूर्वी, येस बरोबर 25 वर्षांपूर्वी दिल्लीमधल्या अशोका या हॉटेलमध्ये डॉक्टर के कस्तुरीरंगन हे तेव्हाचे इस्रोचे अध्यक्ष आणि आत्ताचे फॉर्मर चेअरमन, त्यांनी औपचारिक पद्धतीनं भारताच्या चांद्रमोहिमेची घोषणा केली होती. ज्यांना भारताच्या अवकाश मोहिमेचा इतिहास माहिती आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय अवकाश मोहीम किंवा भारतीय अवकाश कार्यक्रम हा जो सुरू केला गेला तो सर्वसामान्यांसाठी अवकाश कार्यक्रम या उद्देशानं सुरू झाला. आणि ज्यावेळी डॉक्टर कस्तुरीरंगन यांनी ही धुरा आपल्या हाती घेतली त्यावेळी त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्याला सर्वसामान्यांसाठी जर का काम करायचं असेल तर आपल्याला रेलेव्हंट असणं गरजेचं आहे आणि भविष्यामध्ये रेलेव्हन्स आपल्याला टिकवून ठेवण्यासाठी आणि भविष्यामध्ये सर्वसामान्यांच्या गरजांसाठी चांद्र मोहिमा हे फ्युचर आहे आणि त्यासाठी आत्तापासून काम करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं 1998मध्ये आजच्या दिवशी त्यांनी या प्लॅनची अनाऊन्समेंट केली आणि पुढे जाऊन आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ऑक्टोबर 22, 2008ला आपलं पहिलं चांद्रयान आपण अवकाशात पाठवलं, चंद्राकडे पाठवलं. तर ही जी काही सगळी मोठी प्रोसेस होती ती अतिशय महत्त्वाची प्रोसेस आहे आणि ह्या एका अनाऊन्समेंटमुळे भारताचं जे अवकाश मोहिमांकडे बघण्याचं जो लेन्स होता तो बदलला, तो आणखी वास्ट झाला. आणि जर तुम्ही बघितलं तर त्यानंतर आपण वेगवेगळे इंटरप्लॅनेटरी मिशन्स आणि मग त्यानंतर आपण आत्ता आपण गगनयानसारख्या मोहिमांविषयी बोलायला लागलो आहे. पण हे सगळं करत असताना ती जी पहिली 1998ची चांद्र मोहीम आपण अनाऊन्स केली ती या सगळ्या आजच्या आपल्या कामाचा पाया आहे असं म्हटलं जातं. आणि या योगदानासाठी डॉक्टर कस्तुरीरंगन यांना मून मॅन ऑफ इंडिया म्हणून ओळखलं जातं. तर मी असं म्हणेन की जेव्हा लहानपणी मी इस्रोच्या गोष्टी ऐकायचे तेव्हा कस्तुरीरंगन सरांच्या गोष्टी पण मी खूप वाचल्या आहेत आणि मी कायम त्यांच्याकडे एक आदर्श व्यक्ती म्हणून पाहत आले आहे. तर मला कधीच असं वाटलं नव्हतं की डॉक्टर कस्तुरीरंगन यांचासुद्धा मला इतका स्नेह लाभेल, पण त्यांचाही स्नेह मला लाभला. आणि अगेन ते असतील किंवा चिदंबरम सर असतील किंवा कौशिक सर असतील किंवा मग या क्षेत्रातले इतर अनेक लोक असतील जे आत्ता या घटनाशी संदर्भात संबंधित नाही आहेत म्हणून, पण अदरवाईजसुद्धा अनेक लोक असतील ज्यांनी मला कायम प्रोत्साहन दिलं आणि त्यांना पाहून मला मोठी माणसं काय असतात, कशी असतात हे कळत राहिलं. तर म्हणजे मला आठवतं आहे की मध्यंतरी माझी एकदा तब्येत बरी नव्हती, हे जेव्हा कस्तुरीरंगन सरांना समजलं तेव्हा ते स्वतः फोन करून मला दर आठवड्याला माझी चौकशी करायचे. आणि अशा खूप आठवणी आहेत. म्हणजे आम्ही पहिल्या वेळी भेटलो आणि त्यानंतर जेव्हा मी त्यांना दुसऱ्यांदा भेटायला गेले तेव्हा त्यांना आम्ही पहिल्या वेळी भेटलो तेव्हा त्यांनी मला काय खाऊ घातलं होतं हेही लक्षात होतं, किंवा मी खूप हळू खाते हे त्यांना माहिती होतं, किंवा त्यांनी फार प्रेमाने आणि मायेनं मला पत्र पाठवलं, त्यांचं पुस्तक पाठवलं. तर मला असं वाटतं की हे इतकं मायेनं देणारी इतकी मायेची माणसं या दोन क्षेत्रांमुळेच मला भेटली आहेत आणि मी त्यांची कायम ऋणी असणार आहे या सगळ्यासाठी. तर हे वैज्ञानिक जर मला काही शिकवत असतील तर मी म्हणेन की ते मला वैज्ञानिक कसा असतो हे दाखवत असताना, विजनरी कसा असतो हे दाखवत असताना, माणूस म्हणून घडण्यासाठी आपल्या कृतीतनं ते मला बरंच शिकवतात ही सगळीच माणसं. आणि यासाठी मी त्या सगळ्यांची खूप आभारी आहे. आणि अर्थातच या सगळ्या माणसांना मला कनेक्ट करून देणाऱ्या श्रीजींचे पण मी तितकेच आभार मानणार आहे. तर बापरे, मी खूप बोलले असं मला आत्ता मी टायमर बघितल्यावर लक्षात आलं आहे. तर मी थांबते इथे, आजच्या दिवसासाठी इथेच आवर्त घेते. पण मी आशा करते की पुन्हा आपण लवकरच भेटू आणि अशा खूप गोष्टी ऐकण्यासाठी भेटत राहू. सो तोवर bye. Have a wonderful day everyone.